नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गौरीच्या विसर्जनाच्या दिवशी हे उपाय करा, वर्षभर भासणार नाही कमतरता. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यात शुक्ल सप्तमीला अनुराधा नक्षत्रात घराघरात ज्येष्ठा गौरी म्हणजेच महालक्ष्मीचं आगमन झालं आहे. काही ठिकाणी गौरीला गणरायाची आई तर काही ठिकाणी बहीण संबोधले जाते. एका प्राचीन दंतकथानुसार महालक्ष्मी म्हणजेच गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. गौरी ही गणपतीची आई म्हणजेच माता आहे, म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजा असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची पत्नी देवी लक्ष्मीची पूजा अर्चना केली जाते. गौरी गणपतीवर भाविकांची अपार श्रद्धा आहे. गौरीच्या विसर्जनाच्या दिवशी हे उपाय केल्याने वर्षभर कशाचीही कमतरता भासत नाही. तर हे उपाय नक्की करा. कुटुंबातील लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी ज्येष्ठा गौरीला अर्पण केलेल्या काजळाचा टिळा कपाळावर लावावा. घरात कायम पैशाची चणचण भासत असेल तर ज्येष्ठा गौरीला नवा झाडू अर्पण करून विसर्जनाच्या दिवशी तो चौकात टाकून द्यावा. घरात अनुचित घटना घडत असतील तर निंबूवर लवंग खोचून डोक्यावरून सात वेळा उतरवून ज्येष्ठा गौरीला अर्पण करावी आणि नंतर ती नदीत सोडून द्यावी. घरात वर्षभर सुख शांती नांदत ठेवायची असेल तर ज्येष्ठा गौरीला अर्पण केलेली उडीद डाळीची रास गरीब महिलेला दान करावी. व्यापार व्यवसायात यशस्वी होण्यासाठी ज्येष्ठा गौरीला अकरा बदाम अर्पण करून कामगारांना प्रसाद म्हणून द्यावे. उत्तम लव्ह लाईफसाठी काळ्या स्केच पेनाने कागदावर प्रेयसी आणि प्रियकराचे नाव लिहून ज्येष्ठा गौरीच्या चरणी ठेवावा. उत्तम वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने शिवमंदिरात जाऊन माता गौरीला नारळ अर्पण करावे. आर्थिक नुकसान टाळण्यासाठी विसर्जन करताना ज्येष्ठा गौरीला निळे कण्हेरचे फूल अर्पण करावे. कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी ज्येष्ठा गौरीला सहा लवंग अर्पण करून ते कापूरमध्ये जाळाव्यात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.